राज्यस्तरीय शालेय मल्लखांब स्पर्धेत कोल्हापूर, मुंबई व पुणे विभागाचे वर्चस्व. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज येथे राज्यस्तरीय 19 वर्षाखालील शालेय मुलामुलींच्या मल्लखांब स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि लातूर या 8 विभागातील स्पर्धकांनी सहभाग घेतला. सांघिक गटात मुलींच्या विभागात मुंबई विभागाने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवला. पुणे विभागाने द्वितीय तर कोल्हापूर विभागाने तृतीय स्थान पटकावले. मुलांच्या गटात कोल्हापूर विभागाने आपले वर्चस्व सिद्ध करत प्रथम क्रमांक मिळवला. पुणे विभागाने द्वितीय तर मुंबई विभागाने तृतीय क्रमांकावर समाधान मानले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभास जिल्हाधिकारी अशोक काकडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना सन्मानित करण्यात आले. या विजेत्या खेळाडूंना आता उज्जैन, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. राष्ट्रीय स्तरासाठी निवड झालेल्या मुलींच्या संघात समीक्षा सुरडकर, धनश्री जाधव, खुशी पुजारी मुंबई आणि कृष्णाली क्षीरसागर कोल्हापूर यांचा समावेश आहे. तर मुलांच्या संघात आयुष काळंगे, वेदांत कदम कोल्हापूर, निरंजन अमृते मुंबई आणि वेदांत वाडेकर पुणे या खेळाडूंची निवड झाली आहे.
राज्यस्तरीय मुला मुलींची मलखांब च्या अनुषंगाने आज जी स्पर्धा झालेली आहे ती सांगली येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे. सर्व मुलांनी आणि मुलींनी अत्यंत उत्कृष्ट असा आपला परफॉर्मन्स दिलेला आहे. मलखांब ही आपली जुन्या काळापासून असलेली आपली विद्या आहे आणि मला या मुलांमध्ये दिसलं ते म्हणजे त्यांचा फोकस, परिश्रम आणि ज्याला आपण म्हणतो ना की सेन्स ऑफ टायमिंग अत्यंत उत्कृष्ट आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली ही जी टीम आता निवडली जाईल ती नक्कीच देश पातळीवर सोन्याचा ध्वज किंवा सोन्याची पताका फडकावूनच परत येईल. या सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि जिल्हा क्रीडा कार्यालयाने, विशेषतः आपले जिल्हा क्रीडा अधिकारी, सर्व पंच, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सर्व यांनी खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने, अत्यंत निस्पृहपणे आणि अचूकपणे या खेळाचे निकाल दिले आहेत. त्याच्यासाठी मी त्यांचेही अभिनंदन करतो.